जय शिवराय मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश. याच देशात शेतकऱ्यांना शेती करताना खूप संकटाचा सामना करावा लागतो. या शेतकऱ्यांना शेतात जाताना अपघात तसेच विहीर पडून मृत्यू, सर्पदंश तसेच वीज पडणे, लाईटचा झटका लागणे अशा अनेक गोष्टीतून अपंगत्व आले की मृत्यू झाला तर शेतकऱ्यांना व त्यांच्या कुटुंबांना आधार देण्याची गरज असते. याचसाठी राबवल्या जाणाऱ्या गोपीनाथ मुंडे शेतकरी सानुग्रह अनुदान या योजनेविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, 2005 पासून या अपघात योजना राबवली जाते. या योजनेत 2008 2009मध्ये काही बदल करण्यात आले. त्यानंतर 2011मध्ये, 2011-12मध्ये पण काही बदल करण्यात आले. त्यानंतर विमा योजना राबविण्यात असताना शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर मानसिक त्रास सहन करावा लागत होता. पीक विम्याचे म्हणजे विम्याचे पैसे, अपघात विम्याचे पैसे फेटाळले, कंपनीकडून पैसे दिले जात नव्हते लवकर, त्यांचे दावे फेटाळले जात होते, वेगवेगळ्या कागदपत्रांची मागणी केली जात होती. पीक विमा मिळवण्यासाठी आता राज्य सरकारने पूर्णपणे बदल करून गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना ही योजना राबवायला सुरुवात केली आहे. यात कुठल्याही अपघात झाला किंवा मृत्यू झाला तर त्यासाठी दिलेले सानुग्रह अनुदान आता राज्य शासन डायरेक्टली शेतकऱ्यांना देत आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या कुटुंबांना देण्यात येत आहे. राज्यातील शेतकरी व शेतकऱ्यांच्या कुटुंबातील वहितीधारक खातेदार म्हणून नोंद असलेले कोणतेही शेतकरी एक सदस्य आहे. 10 ते 75 वयोगटातील एकूण 2 जणांना गोपीनाथ मुंडे शेतकरी सानुग्रह अनुदान योजना राबविण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. जे अर्जदार शेतकरी असतील त्यांचा अपघात मृत्यू झाला असेल, 2 हातपाय किंवा एक डोळा निकामी झाल्यास 2 लाख रुपये अनुदान शासनाने जाहीर केले आहे व अपघातामुळे एक डोळा एक हातपाय निकामी झाल्यास 1 लाख रुपये अनुदान मदत दिली जाते. एखादा शेतकरी मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबातील सदस्यांना एक विहित नमुन्यातील अर्ज सादर करावा लागतो. अर्जाचा नमुना आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे.
गोपीनाथ मुंडे अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना. शेतकऱ्याचे नाव, संपूर्ण पत्ता, अपघात दिनांक, मृत्यू दिनांक, अपघातग्रस्ताचे वय, अपघातग्रस्ताचे कारण, वारसदाराचे नाव तसेच वारसदाराचा संपर्क क्रमांक, गावातील कृषी पर्यवेक्षकाचे नाव या गोष्टी सादर करायच्या आहेत. यासोबत घोषणापत्र, फोटो तसेच शेतकरी मयत असतील तर मयत प्रमाणपत्र, सातबारा, आट तसेच अपघाताचे कारण तसेच याबरोबर मृत्यूचा दाखला तसेच FIR असेल तर FIR copy, police पाटलाचा पंचनामा, पोस्टमार्टम रिपोर्ट, अपंगत्व आले असेल तर अपंग प्रमाणपत्र, अर्जदाराचे स्वयंघोषणापत्र ही सर्व कागदपत्रे सादर करायची आहेत. या योजनेसाठी लागणारा अर्जाचा नमुना आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. या योजनेपासून शेतकरी वंचित राहतात माहिती नसल्याने. तर आता या योजनेमुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोचवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.